अशी शेती सोन्यासारखी पिकवायची असेल, भविष्यात कधीही दुष्काळ पडू नये असं वाटत असेल तर झाडं तोडू नका, झाडं लावा, झाडं वाढवा. साधू संतांनी या निसर्गावर प्रेम केलेलं आहे, आपणही निसर्गाची सेवा केली पाहिजे. निसर्गाची सेवा करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि झाडं तोडाल तर भविष्यामध्ये दुष्काळासारख्या मोठ्या संकटाला आपल्याला सामोरं जावं लागेल. झाडामुळे पाऊस पडतो. मराठवाड्यात जास्त दुष्काळ का पडतात त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आपल्याकडे झाडं कमी आहेत आणि आपले शेतकरी झाडं तोडतात विशेष म्हणजे. म्हणून भविष्यात दुष्काळाला सामोरं जायचं नसेल, नेहमी आपला परिसर सुजलम सुफलम ठेवायचा असेल, दरवर्षी आपली शेती सोन्यासारखी पिकवायची असेल तर झाडा झाडं लावा, झाडं वाढवा, निसर्गावर प्रेम करा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आणि मग ते सगळ्या नातेवाईकांनी अंदाज काढला, म्हातारं गाठोडं झाडाखाली म्हणून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण झाडं भरपूर, कुठे शोधायचं, कोणत्या झाडाखाली शोधायचं, किती शोधायचं. मग त्यापेक्षा म्हाताऱ्याने जर सांगितलं तर मग म्हटले काय करायचं, डॉक्टरांना बोलवलं आणि डॉक्टरांना सांगितलं असं असं आहे, म्हाताऱ्याची वाचा तर बसलेली, म्हातारं बोललं तर पाहिजे, काय करावं लागेल. डॉक्टर म्हटले काय ना, एक इंजेक्शन आहे आपल्याकडे, हे इंजेक्शन लावलं तर म्हातारा बोलेल, पण दोन तीनच वाक्य बोलेल, तेवढ्यात जर सांगितलं तर बरं, नाहीतर वायाला जाईल. काय करायचं, लावायचं एक इंजेक्शन, लावा म्हटलं, लावा नाही पन्नास हजार रुपये द्यावे लागतील. इंजेक्शनची किंमत किती? तसं जास्त सांगू नये मी, जास्त बोलू नये, पण या कोरोनाच्या काळात आहे ना, मोठ्या शहरात जर तुम्ही पाहिलं कोरोनाच्या काळामध्ये डॉक्टर लोकांनी एवढं लुटलंय समाजाला. इथे कोणी डॉक्टर असेल बसलेलं तर राग मानू नका बरं का, पण ही वस्तुस्थिती आहे. शहरात पाहिलं तर कोरोनाच्या काळामध्ये खूप लुटलं डॉक्टर लोकांनी समाजाला. आणि आता लुटण्याचा विषय आलाच आहे तर तुम्हाला महत्वाचा मुद्दा सांगतो. इंग्रजांनी भारतावर पावणे दोनशे वर्ष राज्य केलं. इंग्रज हे भारतात व्यापार करण्यासाठी आले होते. त्यांनी अगोदर काही दिवस व्यापार केला आणि नंतर भारतावर पावणे दोनशे वर्ष राज्य केलं. भारतातल्या शेतकऱ्यांना, भारतीय समाजाला गुलामगिरीत ठेवलं, भारतावर अन्याय अत्याचार केले, भारतातली संपत्ती लुटली आणि त्यांच्या देशामध्ये घेऊन गेले. आणि पन्नासच्या दशकामध्ये भारत स्वतंत्र झाला. पन्नासच्या दशकात भारत स्वतंत्र झाला ही गोष्ट खरी आहे, पण फरक एवढा झाला, इंग्रज निघून गेले, पण भारतातल्याच इंग्रजांच्या वृत्तीचे लोक भारतावर राज्य करायला लागले. आणि गेल्या सत्तर ते ऐंशी वर्षामध्ये या भारतीय राज्यकर्त्यांनी, भारत सरकारने या शेतकऱ्यांना, भारतीय समाजाला एवढं लुटलं आहे, एवढं लुटलं आहे, एवढं लुटलं आहे की गेल्या पाऊण इंग्रजांनी पावणे दोनशे वर्ष राज्य केलं, त्या पावणे दोनशे वर्षामध्ये इंग्रजांनी जेवढं भारताला लुटलं नाही त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने या भारतातल्या राज्यकर्त्यांनी, भारतातल्या सरकारने, भारत सरकारने समाजाला लुटलंय, शेतकऱ्यांना लुटलंय.
भारत हा कृषी प्रधान देश आहे. आज शेतकऱ्यांची परिस्थिती बघा तुम्ही, तुमच्या पिढ्यानपिढ्या अन्न वस्त्र निवारा भागवण्यासाठी जात आहे. शेतामध्ये कष्ट आपण करायचे, राब राब आपण राबायचं, रक्ताचं पाणी आपण करायचं, शेतामध्ये घाम आपण काढायचा, आपण सोन्यासारखी शेती पिकवायची आणि आपण सोन्यासारख्या पिकवलेल्या शेतमालाचा भाव हा राज्यकर्त्याने ठरवायचा, सरकारने ठरवायचा. आणि बाकी काहीही विकत घ्यायला जाऊ द्या शेतकऱ्यांनी, सगळं महाग. शेतकऱ्यांचा मालालाही भाव मिळत नाही. आजही भारतातला शेतकरी हा गुलामगिरीमध्ये आहे. आजही शेतकरी अन्याय सहन करतो. आजही शेतकऱ्यांचे सुखाचे दिवस नाही आहेत. आणि म्हणून भविष्यात एक दिवस नक्कीच येईल, हा शेतकरी जागा होईल. आणि जसं इंग्रजांना पळवून लावलं तसं या बेईमानी राज्यकर्त्यांना, भ्रष्टाचारी सरकारना हा शेतकरी एक दिवस पळवून लावेल आणि भविष्यात शेतकऱ्यांचे सुखाचे दिवस येतील. माऊली ज्ञानोबांना मी प्रार्थना करतो, शेतकऱ्यांचे सुखाचे दिवस लवकर यावेत. भगवान श्री ज्ञानोबांच्या या भारतवर्षामध्ये जगद्गुरु तुकोबांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, धर्मवीर संभाजी राजांच्या, चारित्र्य संपन्न संत भगवान बाबांच्या या महाराष्ट्रामध्ये, या भारतवर्षामध्ये धरणी धरी पिके गाई लोळल्या म्हैशी, झाले राम राज्य काय उन्या मासी. पुन्हा या भारतवर्षात राम राज्य यावं, पुन्हा या भारतवर्षात शेतकऱ्याचे सुखाचे दिवस यावेत, ही माझी साधू संतांना प्रार्थना आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आणि मग ते डॉक्टरांनी सांगितलं इंजेक्शनची किंमत पन्नास हजार आहे, लावायचं एक इंजेक्शन, हे इंजेक्शन लावलं म्हातारा बोलेल. आता यांना ती गाठोड्याची आशा लागलेली होती, धानाच्या गाठोड्याची. सगळे नातेवाईक म्हणजे लावा, पन्नास हजार ठरले, लावलं इंजेक्शन. आणि इंजेक्शन लावल्याच्या नंतर पुन्हा ती म्हाताऱ्याने बोलवायला सुरुवात केली, अरे सगळे तुम्ही एवढे लोक जमलात आणि सगळे तुम्ही माझ्याकडेच पाहताय, मी अर्ध्या तासापासून ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करतोय, कुणीतरी तिकडं पहा ना, तिकडं गा झा गा झा, आणि पुन्हा बसली ना वाचा, पुन्हा बसली. मग ते सगळे नातेवाईक डॉक्टरांना म्हटले, वाचा तर पुन्हा बसली म्हाताऱ्याची, काय करायचं? डॉक्टर म्हटले काय आहे ना, आता एकच इंजेक्शन शिल्लक आहे आपल्याकडे, म्हणजे पुन्हा औषधही आपल्याकडे नाही, एवढं इंजेक्शन लावलं तर म्हातारा बोलेल, तुमचं कुठेही ते धनाचं गाठोडं सांगेल, आणि नाही जर सांगितलं तेवढ्यात तर तुमचं नशीब, मग मात्र विलाज नाही. लावायचं दुसरं इंजेक्शन लावा म्हटले, लावा नाही अजून पन्नास हजार लागतील.
हे पाच मिनिट यांनी विचार केला आणि लावा म्हटले. आणि जी पुन्हा दुसरं इंजेक्शन लावल्याच्या नंतर म्हातारीने बोलायला सुरुवात केली, अरे सगळे तुम्ही लोक इथं जमलात आणि सगळे तुम्ही माझ्याकडेच पाहताय, मी कधीपासून तिकडे सांगण्याचा प्रयत्न करतोय, कुणीतरी तिकडे पहा ना, तिकडे गायीने झाडणी खाल्ली, गा झा गायीने झाडणी खाल्ली. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मार्केटमध्ये झाडणीची किंमत किती? झाडणे विकत आणता तुम्ही, किती किंमत आहे झाडणीची? साठ रुपये धरू आपण, सत्तर रुपये धरू. खूप चांगल्या क्वालिटीची आणली, मोठ्या मार्केटमधून आणली, एक नंबर क्वालिटीची आणली, मोठ्या शहरामधून आणली तर शंभर रुपये धरू. शंभर रुपयाची झाडणी आणि पडली कितीला? एक लाखाला. आता माझ्यासमोर प्रश्न असा निर्माण झाला आहे, मरणाच्या वेळेला सुद्धा, शेवटचे क्षण येत असताना सुद्धा, शेवटच्या घटका मोजत असताना सुद्धा, अंतकाळ समोर आलेला असताना सुद्धा अंतकरणातली झाडणी सुटत नसेल तर संकल्पावी माया संसाराची ही अवस्था येणार कशी आणि येणार कधी? उठाला
विठाला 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 विठाला
हा सगळा संसार, हे सगळं धनद्रव्य, हे सगळं नातेवाईक, हे सगळं मृगजळ आहे, क्षणिक आहे. उपनिषदामध्ये खूप गोड वचने आलेली आहेत. किंचित कालोपभोग्यानी यौवनानी धनानी च. तारुण्य आणि धन हे किंचित काळ उपभोगायचं, परमनंट नाही. आपण या पृथ्वीचे मालक नाही आहोत. काही काळ आपल्याला तारुण्य मिळाले, काही काळ आपल्याला धन मिळाले. म्हणून या मानवी जीवनाचा उपयोग, मानवी जीवनात येऊन सत्कर्म करा, पुण्याचरण करा, भक्ती करा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
अर्जुनाचे शब्द तर खूप सुंदर आहेत. भगवंत अर्जुनाला म्हणतात, अर्जुना उठ, बाहेर हो, ह्या सगळ्या मृगजळातून, ह्या सगळ्या मायाजाळातून बाहेर हो. उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान्य बोधत. उठ, कोण आहेस तू? उठी घे धनुष्यबाण. आणि मग तो अर्जुन म्हणतोय, देवा काय ना, मी स्वतः भ्रमात होतो, अहंकारात होतो. मी जगी एक अर्जुन ऐसा तेही बाहे अभिमान. मी स्वतः भ्रमात होतो, त्या अर्जुनपणामध्ये मी गुंतलो होतो, गुंतलो होतो अर्जुन गुणे. माऊली ज्ञानोबा म्हणतात, तो मुक्त झालो तुझेपणे. त्या अर्जुन गुणामध्ये मी गुंतलो होतो. सगळं काय याचे कौरव आहेत ना, हे कौरव शत्रू असले तरी माझेच आहेत. नीट ऐका बरं, नुसते मित्रच तुमचे नसतात, शत्रूही तुमचेच असतात. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
नुसते सुखच तुमचे नसतात, दुःखही असले तरी तुमचे असतात. अर्जुन म्हणतोय, देवा हे माझे माझे असं म्हणत होतो मी, आचार्य हा पित्रा पुत्र हा मातुला हे सगळं माझे असं म्हणत होतो, पण आता तू फक्त सांग रे, आता तू फक्त म्हण रे, कौरवांनाच नव्हे तर पांडवांनाही मी मारेन. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा तत्प्रसादान मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तव. देवा तू फक्त सांग रे, देवा तू फक्त म्हण रे, कौरवांनाच नाही तर पांडवांनाही मी मारेन. इतकं अर्जुनाचं मन मोकळं झालं. आणि अर्जुनाचा मोह जाण्यासाठी भगवंताला भगवद्गीता सांगावी लागली. अंतःकरणातला मोह सुटून, ममत्व सुटून एकदम स्थिर झालेला अर्जुन, तो अर्जुन म्हणतोय, देवा तू फक्त सांग, पांडवांनाच नाही तर कौरवांनाही मारेन. इतकं अर्जुनाचं मन मोकळं झालं. कुठेच मन गुंत नाही पाहिजे, कुठेच मन गुंतू नये, ही भक्ती भगवंताला आवडते. हेच थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची. अंतःकरणातला मोह सुटून, अंतःकरणातलं ममत्व सुटून माणसाने मोकळं व्हावं, मध्यस्थ यावं, सत्कर्म करावं, प्रामाणिकपणे कर्म करावं, वाट्याला आलेलं कर्म प्रामाणिकपणे करावं, तीच भक्ती आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये प्रश्न असा निर्माण होतो, आमच्या संसाराचं काय, आमच्या जीवनाचं काय? जगद्गुरु तुकोबा या अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
ठेविले अनंत तैसे ती रहावे, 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 ठेविले अनंत तैसे ती रहावे. चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, ठेविले आनंदे तैसे राहावे, ठेविले आनंदे तैसे राहावे, ठेविले आनंदे तैसे राहावे, ठेविले आनंदे तैसे राहावे.
ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. ठेविले अनंते तैसेची राहावे, हे जे शब्द आहेत ना, हे शब्द वारकरी संप्रदायिकांसाठी आणि वारकरी संप्रदायावर बोट उचलणाऱ्यासाठी अतिशय कळीचा मुद्दा आहे. ठेविले अनंते तैसेची राहावे. वारकरी संप्रदायातल्या कोणत्याही संतांनी तुम्हाला दैववादी बनवलेलं नाही. देवाला वाटलं तर देईल, देवाला वाटलं तर देईल आणि मग आमचे पोट भरतील, हे वारकरी संप्रदाय शिकवत नाही. पडून राहा, निवांत राहा असं कोणत्याही संतांनी शिकवलेलं नाही. तुम्हाला कर्मामध्ये प्रवृत्त करण्याचं काम साधू संतांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची विडा इथून सुरुवात केली होती मी. आपल्या भाग्यावर विसंबून राहा असं संत सांगत नाही. तुम्ही कर्म करत राहा, कर्म करणं तुमच्या हातामध्ये, त्या कर्माचं फळ मात्र भगवंतावर सोडून द्या. ठेविले अनंते तैशीची राहावे.
केले कर्म झाले तेची भोगा.
विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
माफी मागतो तुमची, ज्येष्ठ आहात पण वेळ कमी आपल्याकडे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
तुम्ही कर्म करत राहा, कर्म करताना राहायचं नाही. कर्म करताना ठेविले अनंते तैशीची राहावे हे शब्द लावायचे नाही. हे शब्द लावायचे ते कर्माच्या फळामध्ये. माऊली ज्ञानोबाईंनी ज्ञानेश्वरीमध्ये कर्म सिद्धांत सांगितलेला आहे. कर्म करत असताना कर्मातली जी बांधिलकी आहे ती कशा पद्धतीची आहे, माऊली ज्ञानोबा म्हणतात अशा पद्धतीची आहे. कर्तृत्वाचा मद आणि कर्मफळाचा आस्वाद या दोन गोष्टी जर आल्या तर ते कर्म माणसाला पुन्हा पुन्हा बांधतो. कर्तृत्वाचा मद, मी कर्म करतो ही अहंकाराची भावना आणि त्या कर्मातून मला काहीतरी मिळालंच पाहिजे ही फलास्वादाची भावना, या दोन भावना जर अंतःकरणामध्ये आल्या तर ते कर्म मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूला कारण ठरतं. पण या दोन भावनांचा जर त्याग केला, अर्थात कर्तृत्वाची भावना आणि कर्मफळाचा आस्वाद या दोन भावनांचा जर त्याग झाला तर ते कर्म मनुष्याच्या जीवनामध्ये कोणतंही दुःख देत नाही. आणि अशा पद्धतीने कर्म करत राहणं हेच थोर भक्ती आवडते देवा. विठाला विठाला.
विठाला विठाला
आणि मग अशी भक्ती करत करत, असं सत्कर्म करत करत भगवंताला जसं ठेवायचं असेल तसं ठेवील. ठेविले अनंते तैशीची रहावे, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान. समाधान हे अंतःकरणामध्ये, चित्तात समाधान आहे. समाधान बाहेरच्या जगामध्ये नाही, अंतःकरणात समाधान. त्याला अनुभवण्याची गरज आहे, त्याला पाहण्याची आवश्यकता आहे. दुर्भाग्य आपलं असं आहे, आपण समाधान बाहेरच्या जगात शोधण्याचा प्रयत्न करतोय, धनद्रव्यात समाधान शोधतोय, नातेवाईकांमध्ये समाधान शोधतोय. आणि माऊली ज्ञानोबा म्हणतात, राणी दुखिया दुखी भेटले. दृष्टांत कसा आहे बघा माऊलींचा. पूर्वीच्या काळामध्ये मोठे मोठे वन असायचे, जंगल असायचे, आणि एका जंगलामध्ये एक मनुष्य तीन चार दिवसापासून उपवास होता. वन वन फिरत होता अन्नाच्या शोधामध्ये, काहीतरी खायला मिळेल, काहीतरी फळ मिळतील, काहीतरी अन्न मिळेल. चार दिवसापासून उपवास होता, काहीच मिळालं नाही. आणि योगायोगाने त्याची दुसऱ्या माणसाबरोबर भेट झाली. त्याच्याकडे याने खायला मागितलं, अरे मी चार दिवसापासून उपवासी आहे, मला काहीतरी खायला दे. ज्याच्याकडे याने खायला मागितलं तो सात दिवसापासून उपवास होता. याला म्हणायचं राणी दुखिया दुखी भेटले. आणि म्हणून जगात दुःखाशिवाय पर्यायच नाही. ज्यांच्याकडून तुम्ही समाधानाची अपेक्षा करताय, ज्यांच्याकडून तुम्ही आनंदाची अपेक्षा करताय, ज्यांच्याकडून तुम्ही सुखाची अपेक्षा करताय, तेच सुखी नाहीये, तेच समाधानी नाहीये, तेच आनंदी नाहीये. ते तुम्हाला काय आनंद देणार, ते तुम्हाला काय समाधान देणार? म्हणून समाधान शोधायचं असेल बाहेरच्या जगात समाधान शोधू नका, अंतःकरणात समाधान आहे. चित्ती असू द्यावे समाधान, परमात्म्यातच समाधान आहे. म्हणून ठेविले अनंते तैशीची रहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आम्ही आमच्या पद्धतीने एक्स्ट्रा प्रयत्न करणार नाही, आम्ही आमच्या पद्धतीने उगाचच आटापिटा करणार नाही. आटापिटा करून सुद्धा तुला जे करणार असेल तेच करणार असशील तर आटापिटा कशाला करायचा आहे? उगाच आमच्या जीवनाची राख रांगोळी कशाला करायची? ठेविले अनंते तैशीची रहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आणि जर आटापिटा केलाच, मनुष्याने हावळीपणा केलाच तर दुःखाशिवाय पर्यायच नाही. अभंगाचं तिसरं चरण.
वाहिला उद्वेग दुःखाचे केवळ, वाहिला उद्वेग दुःखाचे केवळ, वाहिला उद्वेग दुःखाचे केवळ, वाहिला उद्वेग दुःखाचे केवळ, वाहिला उद्वेग दुःखाचे केवळ.
भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले आनंदे तैसेचे राहावे, ठेविले आनंदे तैसेचे राहावे. आ भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले आनंदे तैसेचे राहावे, ठेविले आनंदे तैसेचे राहावे.
वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे. हे जे शब्द आहेत ना, हे शब्द आतापर्यंत केलेल्या कर्माचे फळ हे आपल्याला पुढे भोगावे लागतात. शांती ब्रह्मनाथ महाराजांचे शब्द आहेत जे मामाने प्रमाण म्हटलं होतं, केले कर्म झाले तेच भोगाले, उपजले मेले ऐसे किती. कधी कर्म आपल्याला त्रास देतं? पुन्हा जन्म पुन्हा मरण, भोगणे ते फळ संचिताचे. पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा जन्म, पुन्हा पुन्हा दुःख, पुन्हा पुन्हा तेच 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 कुठपर्यंत करायचंय? हे कर्म जर आपल्याला त्रासच देत असेल, कर्म जर आपल्याला दुःखच देत असेल, कर्म हे आपल्या जन्म मरणाच्या कचाट्यात टाकतच असेल. नीट ऐका बरं, मी कर्म ही भक्ती सांगितली आणि ते कर्म जर आपल्या पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या कचाट्यात टाकत असेल तर याच्यातून सुटायचं कसं? याच्यातून सुटण्याची एकच पद्धती जी मी तुम्हाला अगोदर सांगितली, कर्तृत्वाचा मद सोडा आणि कर्मफळाची भावना सोडा. त्या कर्मातून तुम्हाला बाहेर निघता येईल. म्हणून ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. आणि मग असं सत्कर्म करत करत, अशी भक्ती करत करत, भगवंत जसं ठेवणार आहे तसं ठेवत असताना आपल्या संसाराची चिंता करू नका. आपल्या संसाराचा सगळा भार, आपल्या संसाराची सगळी जबाबदारी त्या भगवंतावर टाकून द्या. जगद्गुरु तुकोबा अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
तुका म्हणे घालू तयावरे भार, आ तुका म्हणे घालू तयावरे भार.
तुका म्हणे घालू तयावरे भार, आ तुका म्हणे घालू तयावरे भार.
तुका म्हणे घालू तयावरे भार, हो तुका म्हणे बाले दयावरे भार.
तुका म्हणे घालो तयावरे भार. तुका म्हणे घालो तयावरे भार.
वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले आनंदे कैसे राहावे, ठेविले आनंदे आनंदे कैसे राहावे.
तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. मानवी जीवनात येऊन सत्कर्म करणं म्हणजेच भक्ती करणं. मनुष्याच्या जीवनातलं सत्कर्म हेच ध्येय असलं पाहिजे. सत्कर्म हेच मनुष्याचं टार्गेट आहे. सत्कर्म हीच भक्ती. आणि संसारामध्ये तुम्ही कितीही करा, संसारात दुःख आहेच आहे. संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ. एवढं
संसार दुःख मूळ चौकडे विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस.
शूटिंग चालू आहे, त्यामुळे आपण पाच दहा मिनिटं पुढे हे होतं. संसारात दुःख आहेच आहे. जगद्गुरु तुकोबा सांगतात, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. कितीतरी प्रमाणे संतांची सुख नाही कुठे आली या संसारा, वाया हाव भरी होऊ नका. अनेक दुःखे सांगू किती, सकळ संसाराची स्थिती. माऊली ज्ञानोबा म्हणतात, या मृत्यूलोकामध्ये सुखाची गोष्ट सुद्धा ऐकायला मिळणार नाही. सुख आहे असं समजूच नका. मृत्यूलोकी सुखाची कहाणी, ऐकीचेल कवनाची श्रवणी, कैसी सुख निद्रा अंथरुणी इंगळाच्या. एखाद्या मनुष्याला इंगळाच्या अंथरुणावर झोपवावं आणि त्याला म्हणावं सुखाची झोप लागली का? जसं इंगळाच्या अंथरुणावर सुखाची झोप नाही, झोप येऊ शकत नाही, तसं संसारामध्ये सुख नाहीयेच, क्षणिक आहे. पण प्रामाणिकपणे जर कर्म केलं, सत्कर्म केलं, भक्ती केली, तर तो भगवंत पांडुरंग परमात्मा आपल्याला चांगलंच ठेवणार आहे, सुखीच ठेवणार आहे, आनंदीच ठेवणार आहे. म्हणून ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान.
जय जय
हे थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. खूप आनंदाचं असं वातावरण आहे. या ठिकाणी येऊन खूप समाधान वाटलं. तुम्हा सर्व सुंदर नगरच्या नगरच्या मंडळींना मनापासून धन्यवाद देतो. आणि पंचक्रोशीतून आलेले सगळेच ज्येष्ठ श्रेष्ठ गुणीजन मंडळी, तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे कुठलाही परमार्थिक कार्यक्रम हा एकट्याचा नसतो. परिसरातल्या सगळ्याच मंडळींनी या कार्यक्रमासाठी मोठ्या श्रद्धेने तन मन धनाने सहकार्य करा. जगद्गुरु तुकोबा म्हणतात, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य. सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य करा, सहाय्य करा.
ज्या संतांच्या कृपेमुळे, ज्या संतांच्या उपकारामुळे आपण हा परमार्थाचा सोहळा अनुभवत आहोत, हा परमार्थाचा कार्यक्रम, या कार्यक्रमाचा आनंद घेत आहोत, त्या संतांचं एकदा मोठ्या श्रद्धेने भजन करू आणि सेवा समाप्त करू.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय
वेडे वाकोडे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकार म्या पुन्हा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैसे करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल.